मी गोवर्धन बडे. आज आपण आहोत किल्ले धारूर शहरामध्ये. या ठिकाणी किल्ले धारूर तहसील कार्यालयाअंतर्गत CSC केंद्र येतात. आपण धारूर शहरामध्ये आहोत. CSC केंद्र चालक आहेत येथे, त्याचप्रमाणे काही ग्राहक आहेत आणि शैक्षणिक कामासाठी त्यांचे विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी अनेक दिवसापासून चक्रा मारताना दिसतात. काय अडचणी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
मी दीपक आत्माराम पवार, राहणार खोडस.
आपण या ठिकाणी अनेक दिवसापासून येताना आम्हाला पाहायला मिळतं आणि शैक्षणिक कागद आपल्या काढण्यासाठी या ठिकाणी येतात, तर कुठल्या कुठल्या कागद काढण्यासाठी येतात आणि काय अडचणी येतात आपल्याला?
कास्ट सर्टिफिकेटसाठी 12 जून रोजी डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत, तरी मला आतापर्यंत कास्ट सर्टिफिकेट मिळालेलं नाही आणि 3 आठवडे झालं मला उत्पन्नाचं प्रमाणपत्र सुद्धा मिळालेलं नाही. माझा मुलगा पुणे येथे असतो शिक्षणासाठी, तो म्हणजे 11 तारखेला इथं आलेला आहे. आणखी त्याचं काम झालं नसल्यामुळे त्याचं कॉलेज पण बुडत आहे आणि तो जाऊ सुद्धा शकत नाही. आणि माझं सुद्धा आर्थिक नुकसान रोज जाणं येणं करण्यात होतो.
ज्यावेळेस आपण या ठिकाणी CSC केंद्र चालकाकडे येता त्यांच्याकडून काय सांगण्यात येते?
होईल येईल असंच सांगण्यात येत आहे.
तर या ठिकाणी आपल्यासोबत CSC केंद्र चालक आहेत. भाई, आपल्याकडे जे ग्राहक येतात त्यांच्या काय अडचणी आहेत आणि त्यांना गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी चक्रा मारतात, तर काय अडचणी येतात त्यांना?
त्यांचं आपण ऑनलाईन केलेले आहेत डॉक्युमेंट, तहसीलवरनं यायला थोडा विलंब लागत आहे.
काय कारण सांगतात तहसीलमध्ये?
तहसीलमधले सर्व्हर डाऊन आहे असं सांगतात.
जर या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जर शैक्षणिक नुकसान झालं तर याला जबाबदार कोणाला धरायचं?
आम्ही कसं सांगू शकतात असं? आमच्याकडनं तर आम्ही ऑनलाईन करून दिलेलं आहे, येण्यास तहसीलवरनंच विलंब होत आहे.
या ठिकाणी आपण जाणून घेतलं CSC केंद्र चालकाकडून की त्यांनी तहसीलला पाठवलं, मात्र त्यांच्याकडून पुढील जे काही प्रक्रिया आहे करण्यात येत नाही. त्याचप्रमाणे ग्राहकांच्या अडचणी एक नाही तर अशा अनेक या ठिकाणी ग्राहक आहेत. CSC चालक भरपूर आहेत, त्यांना अडचणी आहेत. त्या ठिकाणी भरपूर पाल्य पाल्य त्यांचे वडील येतात या ठिकाणी, वडीलधारी मंडळी भरपूर चक्रा मारतात. शेतकरी आज कामाच्या दिवस असून देखील त्यांना या ठिकाणी शहराला चक्रा मारावं लागत आहेत. तर आपण दुसरी बाजू पाहिली तर लाडकी बहीण योजनेसाठी अनेक लोकांनी या ठिकाणी उत्पन्नाचे टाकलेले आहेत, त्याच डोमासील टाकलेले आहेत, त्यांना देखील त्यांना डॉक्युमेंट मिळाले नाही, त्यामुळे अनेक अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत. गोवर्धन बडे, SP Marathi, किल्ले dharurबीड.